मी या क्षेत्रात आले तेव्हा कोणीही नाही माझ्या फॅमिलीमध्ये.
हो.
माझ्या वडिलांना केवळ आवड होती. त्यांच्या काळात त्यांनी कॉलेजमध्ये नाटकांमध्ये कामं केली, पण असं काही प्रोफेशनली नाही.
हं. हो, हो.
किंवा माझ्या आईला कथ्थक नृत्याची आवड होती, म्हणून तिनं लहानपणी कथ्थक शिकली होती.
हो. हो.
माझी मोठी बहीण कथ्थक शिकायची, म्हणजे तिचे आणि माधुरी दीक्षितचे गुरु सेम होते.
हं. हं, हं.
पण माझ्या ताईला एवढा इंटरेस्ट नव्हता या करिअरमध्ये, मग ती नाही, तिनं फॉलोअप घेतला.
बरोबर. हं. हो.
आणि काय होतं बेसिकली आपण जे फोकस करतो ना, एक मिनिट, माझा प्रश्न जरा हरवला.
इनसाइडर आणि आउटसाइडरवर.
हां, अच्छा, हां. बेसिकली काय होतं, इन्सायडर असल्यावरती सुद्धा ना तुमच्यावरती जबाबदारी जास्त पडते.
हो.
म्हणजे तुम्ही एका कोणाच्या आता समजा अमिताभ बच्चनजी यांचा मुलगा अभिषेक बच्चन, ह्याच्यावर किती बर्डन आहे बिचाऱ्यावरती.
हं. हो, हो.
तेच तो नवखा असता तर त्याला ब्रँड न्यू सारखं ट्रीट करून त्याला खूप मार्ग ओपन झाले असतील.
हो.
आता काय त्याच्याकडे चॉईस लिमिटेड आहे की त्याला असं बिंदास कुठल्याही टपोरी कॅरेक्टर करतोय, कुठलं तरी हे करतोय ते करतोय.
हो.
सोच म्हणजे समजा की नवाजुद्दीन सिद्दीकी अगदीच कशातून नाही ते केवढा मोठा स्टार झाला.
हं, हं. हो, हो.
त्याच्याकडे ग्रोथला हे होतं, ऑप्शन होतं ग्रोथला.
हो.
आता हा ऑलरेडी स्टार म्हणूनच आला इंडस्ट्रीमध्ये, तर त्याला पुढे जायला मग खूप कठीण होतं ना, कारण त्याच्यावरती एवढं प्रेशर आहे, यशाचं प्रेशर आहे.
हं. हो, हो. हं, हं.
तर पहिले तर त्याचे पिक्चर हिट झाले पाहिजे, मग त्याच्या खांद्यावर एवढे पिक्चर्स आहेत.
हं.
तर असं होतं की तुम्ही जेव्हा एका कोणा मोठ्या कलाकाराचे, तंत्रज्ञानाचे मुलगा मुलगी असता, त्या खूप कठीण जातं. आणि कोणीच नसेल, अनोळखी असाल तर तुमच्यासाठी ऑप्शन्स इतके अनलिमिटेड असतात ना.
बरोबर.
तुम्ही छोटं कॅरेक्टर केलं तरी तुम्हाला कोणी हे नाही करणार, तुमच्या टॅलेंटवरती तुम्ही पुढे सरकत जाता.
हो. हो, हो.
आता शाहिद कपूर म्हटलं तर तो पंकज कपूरचा मुलगा, पण त्याने ॲज अ ज्युनियर डान्सर म्हणून सुरुवात केलं आणि त्याच्यानंतर त्याला त्याच्यात तो प्रगती करत गेला, त्याला यश मिळत गेलं.
हो. डान्सर म्हणून. हं. हो.
म्हणजे तो आज त्या ह्याच्यावर आहे की तो ग्रोथ मिळाली त्याला, काही न असून मोठा कलाकार झाला आजच्या स्थितीत.
हो, हो.
तर डेफिनेटली इन्सायडर असण्याचा एवढा एकच फायदा होतो की तुमच्या ओळखी वाढतात.
हं, हं.
पण तुम्हाला ग्रोथ करायचं असेल ना तर तुम्ही अनोळखीवरूनच जर आलात इंडस्ट्रीमध्ये.
हं, हं.
आता if you go to see माझा मुलगा बॉबी, बॉबी विज, Kishori Shahane, दीपक बलराज विज यांचा मुलगा, पण तो माझं नाव वापरत नाही, तो माझ्या मिस्टरांचं नाव वापरत नाही, तो स्वतः एकटा जातो ऑफिसेसमध्ये, ऑडिशन्स देत असतो.
हो. हो.
तो म्हणतो मम्मा मला तुमचं वलय नकोय, माझ्याबरोबर रील्स करतो ते माझ्यासाठी, मी त्याला हट्ट करते माझ्यावर प्लीज रील कर ना, माझ्यावर मला कंपनी मिळेल डान्स करायला, कारण डान्सर मिळत नाही मला पटकन कोणी <laughs> आणि तो चांगला डान्सर आहे.
अच्छा. हं. <chuckles> हो. हो, हो. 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 <chuckles>
मग त्याला मी त्याच्या मागे लागत असेल, प्लीज माझ्यावर रील कर. मग तो म्हणतो मम्मा आता नको नंतर, आता नको नंतर, असं म्हणून माझी एक्साइटमेंट जास्त असते.
हं. हं. हं.
पण तो तेच म्हणतो की मम्मा तुमचं मला हे नकोय, मला let me start, कारण मला ते बर्डन नकोय माझ्या खांद्यावर की मी हे केल्यावरती अरे हिचा मुलगा त्यांचा मुलगा असं करतो, असं नकोय, मला माझ्या पद्धतीनं जाऊ दे.
हो, हो. हं, हं.
म्हणजे आजही माझ्याकडे त्याच्यासाठी भरपूर कॉल येत असतात की आम्हाला त्याला लॉन्च करायचं आहे, आम्हाला त्याला हे करायचं.
हं, हं, हं. हो.
मी त्याच्या कानावर टाकते की माझ्यामुळे तुला हा कॉल येतोय, तुला घ्यायचं असेल तर घे, you take it forward from there.
हं. हो. Right.
मी त्याला क्लिअरली सांगते. मग तो त्याच्या पुढे घेतो की करायचंय नाही करायचं.
हं.
म्हणजे नाही मम्मा, त्याच काही डायरेक्टर एवढं काही हे नाही आहे, म्हणजे त्याचं प्रोजेक्ट आधीचं काही विशेष नव्हतं किंवा चांगल्या लेवलचं नव्हतं, त्याला समज आहे.
हो. हं, हं. हं.
कारण त्याने स्वतः ना लहानपणापासून आमच्याबरोबर त्याने काम केलंय.
हं, हं.
तो लाईक किती 3.5-4 वर्षाचा होता तेव्हा आमच्या पिक्चर्समध्ये काम करायला लागला.
हो.
हां, त्याने ॲटलिस्ट 5 पिक्चर्स केलेत आमच्या प्रोडक्शनचे as a child actor.
अच्छा. हं, हं.
Theatre करत होता तो, लहानपणापासून थिएटर करतोय.
हं.
रामनाथ थरवळ हे गुरु आहेत, त्यांच्याकडे तो आयुष्यभर थिएटर करतोय, म्हणजे आजही तो थिएटर करतोय आणि आता हिंदी थिएटर करतो.
हं. हं.
तर त्याला समज आहे त्याची, असिस्टंट डायरेक्टर आहे तो सगळीकडे.
हं. हं, हं.
म्हणजे त्याला तो म्हणतो की मला माझे विचार आहेत, मी आता खूप त्याने म्हणजे काय म्हणतात त्याला कोर्सेस केले आहेत, भरपूर वर्कशॉप्स करत असतो.
हं.
तो म्हणतो मी माझ्या विचारांनीच मी पुढे जाईन आणि तुमचा आशीर्वाद मला पाहिजे.
हं.
म्हटलं डेफिनेटली आमचं जे आहे, आपले संस्कार आहेत, आपले जे आहे ते तू कॅरी तुझ्या खांद्यावर घे, बाकी बर्डन घेऊ नको आमच्या नावाचं, तुला जसं हवं तसं तू प्रगती कर तुझ्या.
हं. घे.
म्हणजे हाही एक प्रकार आहे, त्याला त्याची ग्रोथ त्याला स्वतःला तयार करायची आहे.
हो. हं, हं.
नाही एकदमच मोठं काहीतरी येऊन यायचं, ते डट झालं की त्याच्या पुढे काय, एक असं स्पीड ब्रेकर होऊन जातो पूर्ण मोठा आयुष्याचा.
हो. काय? हं. हो.
त्यापेक्षा कोणी नसेल, तुम्ही तुमची मेहनत करा, मार्ग शोधा आणि यापुढे ते बेस्ट आहे.
बरोबर.